भेटी लागे जीवा लागलीसे आस म्हणत आता समस्त वारकरी विठ्ठलाच्या ओढीनं पंढरपूरला निघालेत. सर्वांनाच साज शृंगार केलेली विठ्ठल मूर्ती बघायची आस लागलीय. पण तुम्हाला माहिती आहे का, या पंढरपुरात विठ्ठलाची मूर्ती जेवढी महत्त्वाची आहे तेवढंच महत्त्व तिथल्या गोपाळपुरा, चंद्रभागा नदी, नामदेव पायरी, पुंडलिक मंदिर आणि गरुड खांब अशा कित्येक वास्तूंना देखील आहे. म्हणूनच विठ्ठलाचं दर्शन घेतलं की सगळे वारकरी सर्वात आधी गरुड खांबाला आलिंगन देतात आणि त्या खांबात देव आहे असं मानून नमस्कार करतात. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विठ्ठल मंदिराच्या आवारात असलेल्या गरुड खांबाचं महत्त्व समजून घेणार आहोत. तर जय हरी माऊली, मी भाग्यश्री आणि आपण पाहताय bakharlive. तर माऊली, ही गोष्ट आहे साधारण 14व्या शतकातली. कर्नाटकात शिवाप्पा नावाचे एक विठ्ठल भक्त राहत होते. ते अगदी बालवयापासूनच विठ्ठल भक्तीत तल्लीन होते. त्यातूनच त्यांनी संस्कृत भाषेत विठ्ठलाचं वर्णन करणारे कित्येक अभंग लिहिले. शिवाप्पा तेव्हा विठ्ठल भक्तीत एवढे तल्लीन व्हायचे की खुद्द पांडुरंग त्यांना स्वप्नात येऊन आदेश द्यायचा. अशातच एकदा त्यांच्या भक्तीवर पांडुरंग प्रसन्न झाला आणि त्यांनी शिवाप्पांना तू तीर्थयात्रा करत पंढरपूरला ये असं सांगितलं. आता खुद्द विठ्ठलानंच स्वप्नात येऊन दृष्टांत दिलाय म्हटल्यावर लगोलग ते पंढरपूरच्या दिशेनं निघाले आणि प्रवास करता करता विजयनगर साम्राज्यात गेले. तेव्हा विजयनगर साम्राज्याचे राजे कृष्णदेवराय हे देखील शिवाप्पा यांच्या विठ्ठल भक्तीवर प्रभावित झाले आणि त्यांनी तिरुपती बालाजी इथं शिवाप्पा यांच्या नावानं एक भजन मंडप उभारला आणि त्याला दास मंडप असं नाव दिलं. पुढे हे शिवाप्पा आपल्या विठ्ठल भक्तीमुळे एवढे प्रचलित झाले की त्यांना पुरंदर विठ्ठला आणि पुरंदर दास म्हणून ओळखलं जाऊ लागलं. कालांतराने आपली तीर्थयात्रा संपवून पुरंदरदास पंढरपुरात आले आणि इथंच आपलं वास्तव्य कायम ठेवलं आणि विठ्ठलाच्या मंदिरात बसून दररोज भजन कीर्तन करू लागले. पण ही विठ्ठल भक्ती करत असतानाच त्यांच्यावर एक वाईट प्रसंग आला. त्याचं झालं असं की ज्या काळात पुरंदरदास पंढरपुरात राहत होते त्याच काळात तिथे एक नर्तिका देखील राहायची. त्या नर्तिकेची देखील विठ्ठलावर फार श्रद्धा होती. विठ्ठलानं एकदा तरी आपल्याला दर्शन द्यावं म्हणून ती देवाला साकडं घालायची. म्हणूनच एक दिवस पांडुरंग तिच्यावर प्रसन्न झाला आणि देवानं पुरंदरदासाचं रूप घेऊन तिला दर्शन दिलं. तेव्हाच विठ्ठलानं नर्तिकेला आपल्या गळ्याभोवती एक सोन्याचा हार भेट म्हणून दिला. पण त्यानंतर थोड्याच दिवसात विठ्ठलाच्या गळ्यातून तो सोन्याचा हार गायब झाल्याचं तिथल्या लोकांच्या लक्षात आलं आणि त्यांनी तपास सुरू केला आणि अर्थातच तो हार नर्तिकेच्या घरात सापडला. तेव्हा गावकऱ्यांनी नर्तिकेची चौकशी केली तर तिनं तो हार पुरंदरदासांनी दिला असल्याचं सांगितलं आणि मग साहजिकच ग्रामस्थांनी पुरंदरदासांवर चोरीचा आळ घातला आणि शिक्षा म्हणून त्यांना विठ्ठल मंदिरातील खांबाला बांधून ठेवलं. त्या खांबाला खूप काळ बांधून ठेवल्यानं पुरंदरदास यांना फार वेदना झाल्या.
तेव्हा पुरंदरदासांना होत असलेला त्रास बघून विठ्ठल स्वतः प्रगट झाला आणि त्यानं ग्रामस्थांना घडलेली सगळी हकीकत सांगितली. तसंच पुरंदरदास यांना ज्या खांबाला बांधलं होतं त्या खांबाची पूजा करायला सांगितलं. तेव्हापासून त्या खांबाला पुरंदरदास खांब म्हणून ओळखलं जाऊ लागलं, ज्याला आज आपण गरुड खांब म्हणून ओळखतो. म्हणूनच आजही जेव्हा वारकरी विठ्ठलाच्या दर्शनाला जातात तेव्हा ते आवर्जून गरुड खांबाला आलिंगन देतात. तेव्हा पंढरपूरच्या या गरुड खांबाची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हरी माऊली.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.